हाय एव्हरीवन, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. सकाळची सुरुवात आपल्या मनाप्रमाणे झाली ना की सकाळ म्हणण्यापेक्षा ना पूर्ण दिवस आपला खूप छान जातो. एकतर आहे ना उन्हाळा असल्यामुळे ना सकाळची हवा खूप फ्रेश आणि थंडगार असते, त्यामुळे ते एक वेगळंच छान फिलिंग असतं. आणि मला तरी ना म्हणजे सकाळी सकाळी आमच्या घराच्या बाजूला तुम्हाला झाडं दिसत आहे, कडुनिंब आहे, बदाम आहे आणि त्याची खूप छान सकाळी सकाळी हवा येतेच. आणि त्याचबरोबर माझं जे गॅलरीत जितकी सगळी सुंदर झाडं लावलेली आहेत ना, ती हिरवीगार झाडं बघून तर मनाला प्रसन्न होतं. त्यामुळे ना माझी सकाळची आंघोळ वगैरे झाली तर सगळ्यात पहिले माझी जी भेट असते सगळ्यात पहिले ती माझ्या गॅलरीला, तिथं मी थोडासा माझा वेळ स्पेंड करते. म्हणजे सकाळी माझा दिवस तितका छान जातो आणि त्यामुळे एकतर मूड फ्रेश होतो आणि त्यामुळे दिवसाची सुरुवात इतकी सुंदर होते ना की सांगायलाच नको. त्यानंतर ना मला जे काही वाटतं ना की हे झाड खराब आहे किंवा याला कसली गरज आहे, तर म्हणजे बरोबर माझे 15 ते 20 मिनटं मी गॅलरीमध्ये घालवते आणि हा माझा स्वतःचा वेळ आहे की जो मी छान असा निवांत इथं घालवत असते. तर तुम्हीही ना तुम्हाला सकाळी जी आवडणारी गोष्ट आहे ना ती एकदा करून बघा. म्हणजे मोबाईल न घेता, मोबाईल न बघता, कारण की जर मोबाईल हातात घेतला ना आपले 1 ते 2 तास कुठे निघून जातात ना हेही कळत नाही. डोक्यावरती ताण येतो, मनाची चिडचिड होते आणि आपल्याला दिवसभरात काय करायचं आहे ना ते अजिबात लक्षात येत नाही. तर बघू शकतात मस्त अशी मोगऱ्याची फुलं आलेली आहे, कारण की आपण जसं देतो ना तसंच आपल्याला निसर्ग देत असतो. त्याची जितकी काळजी प्रेमाने घेतलेली आहे ना तितकेच प्रेमाने ते आपल्याला छान फुलं पण दिलेली आहेत. आणि हो, डिटॉक्स वॉटर पण चालू आहे बरं का, तुम्हाला वाटत असेल की बंद केलं वगैरे, अजूनही चालूच आहे आणि त्याची खूप छान सवय झाली आहे, त्यामुळे सकाळी सकाळी डिटॉक्स वॉटरने सुरुवात होत असते. चला तर मग सकाळचं डिटॉक्स वॉटर घेऊन झालं, थोडासा ब्रेकफास्ट केला आणि ना खूप दिवसांचं हे काम जे बाकी होतं ना पेंडिंग ते फायनली आज केलं. हे सगळी जे कपडे होते ना ते सकाळी सकाळी मी वॉश केले होते, कारण की मागच्या दिवाळीच्या वेळेस पण तुम्हाला मी दाखवलेलं की आमच्याकडे मोठे कपडे जर धुवायचे असेल तर टेरेसवरती छान सोय आहे, बोरचं पाणी आहे, त्यामुळे पाण्याची कमतरता अजिबात नाही. आणि रो हाऊसचा एक फायदा असा की दोन्ही टेरेसचा उपयोग आपल्याला करता येतो. मी दोन्ही टेरेस स्वच्छ क्लीन करून घेते, म्हणजे मला दोन्हीकडेही कपडे टाकता येतात. सो आता पावसाळा लागल्यानंतर आपल्याला या सगळ्या गोष्टी करता येणार नाही ना, त्यामुळे म्हटलं आधीच एकदा वॉश करून घेऊया आणि ना त्यानंतर मग आपल्या कॉटमध्ये ठेवले जातात आणि पावसाळ्यामध्ये अजिबात वॉश करतात. आता जसं की शिवांश लहान आहे, कधी कधी ना आपण कितीही म्हटलं तरी लहान मुलं सू वगैरे करतात आणि त्यामुळे म्हटलं नको आता एकदा बऱ्याचदा मी उन्हात पण सुकवलेले होते, पण शेवटी पाण्यातला तो फरक असतो आणि स्वच्छ असे धुतल्यानंतर ना ते व्यवस्थित मी कॉटमध्ये ठेवणार होते. आणि इतकी धूळ असते ना की कपड्यांमध्ये विचारू नका, कारण की दिवसभरात जेवढी घरात धूळ असते ना तितकीच ती कपड्यांमध्ये कशी येते काय माहिती, ते तर कपडे कॉटमध्ये असतात तरी देखील. चला तर मग ह्याच कॉटमधले सगळे काही कपडे होते आणि कॉट आज रिकामाच होता, कारण की कपडे अजूनही सुकतात आहे आणि काढूनच आणायचे आहे. बऱ्यापैकी झालेत व्यवस्थित आणि दुसऱ्या दिवशी मला पुन्हा वाळत घालायचेच आहे. पण हे सगळे कपडे आता ठेवायचे कुठे म्हणून पटकन खाली आले आणि पुन्हा कॉट क्लीन करायला घेतला. आणि बघू शकतात एवढी धूळ होती ना, आणि ही धूळ आपण मुलं कॉटवरती खेळतात, उड्या मारतात आणि ज्यावेळेस आपण कपडे वगैरे काढायला जातो ना ती धूळ आपोआप त्याच्यात जाते. आणि जर ही लुडबुड आपल्याबरोबर नसेल ना तर आपल्या आयुष्यात काही मजाच नाहीये. आता हा झोपेतून उठलेला होता तरी पण त्याला त्यात जाऊन बसायचं होतं आणि नेहमी अंथरूण टाकायच्या वेळेस काढायच्या वेळेस हे पिल्लू त्यात जाऊन बसतं आणि मस्त खेळतं. आता तो म्हणत होता की मला यात खेळू दे, पण त्याला मी सांगते की खूप जास्तीची धूळ आहे त्यामध्ये आणि ते मला क्लीन करू दे आधी, तर ऐकत नव्हता. शेवटी त्याला कसं बसं समजवलं आणि बाहेर काढलं. तर सगळ्यात पहिले ना इतकी धूळ होती की डायरेक्ट मला झाडूने व्यवस्थित तर सगळा कचरा काढून घ्यावा लागला आणि त्यानंतर म्हटलं कपड्याने स्वच्छ पुसून घेऊया. आणि त्यामध्ये ना मी बऱ्याचदा डांबर गोळा पण ठेवत असते, त्यामुळे कपड्यांचा घाणेरडा वास येत नाही. आणि आता पावसाळा लागणार आहे त्यामुळे तर त्या ठेवाव्याच लागेल, कारण की आपण कितीही कपडे स्वच्छ असले काही असलं तरी ना कपड्यांचा कुबट वास येतो पावसाळ्यामध्ये. आणि ही सगळी तयारी आता पावसाळ्या आपला अजून एक महिना बाकी आहे उन्हाळ्याचा, त्यानंतर तर आपल्याला हे सगळं पावसाळ्याचीच तयारी करावं लागणार आहे. जसं ऋतू बदलतो ना तसे आपले प्लॅनिंग्स पण चालू होऊन जातात की काय कसं करायचं. आणि एक महिन्यामध्ये जितकं काही कामं करता येतील ना तितके आपण वाळवणाची असो बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या काही उन्हात सुकवायच्या आहे त्या सगळ्याच आपल्याला कराव्या लागतात. मागे हॉल वगैरे सगळं क्लीन झालं होतं, कारण की ना पावसाळ्यामधले 4 महिने आपण निवांत बसलेलो असतो घरामध्ये, कारण की पावसामुळे एकतर बाहेर निघता येत नाही आणि दुसऱ्या अशा काही गोष्टी की आवरायलाही काढता येत नाही, ऊन आपल्याला गरजेचं असतं. त्यामुळे जे काही होईल ना ते आत्ताच्याच या दिवसांमध्ये करायचं असतं.
चला तर मग आता सगळं क्लीन झालं, स्वच्छ असं पुसून घेतलं आणि त्यानंतर ना जे काही कपडे होते ना, आता उशा वगैरे ज्या काही लागतात किंवा जे म्हणजे आम्हाला जे लागतं तेच सगळं खालच्या कॉटमध्ये आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या वरती तुम्ही बेडरूममध्ये कॉट बघितले असेल त्यामध्ये मी सगळ्या गोधड्या ठेवलेल्या आहेत. तर इकडे ज्या काही गोधड्या होत्या ना त्या सगळ्या मी वरतून घेऊन आले टेरेसवरून आणि ते पुन्हा आता घड्या घालून ठेवते. याला मला उद्या परत ऊन ऊन द्यायचंच आहे. पण म्हटलं आता असंच ठेवणं आणि त्यावरती मुलांनी उड्या मारण्यापेक्षा ना कॉटमध्ये गेलेलं कधीही योग्य, म्हणून कॉट स्वच्छ करून कॉटमध्ये सगळे काही कपडे जे आहेत ना ते ठेवून दिले. आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे सगळे हलके कपडे बघू शकतात, चादर वगैरेच आहे आणि जे काही ब्लँकेट होते ना हिवाळ्याचे ते तर वरती कॉटमध्ये छान असं पॅक करून ठेवले, जेणेकरून ते हिवाळ्या किंवा पावसाळ्यासाठी कामं येतील. आणि उन्हाळ्यात हे जरा सोपं असतं, थोडं खराब झालं की पटकन इझी वॉश करता येतं, मशीनलाही वॉश करता येतं. पण म्हटलं चला बाकीचे कपडे जर वरती धुवत आहे ना तर मी सगळेच कपडे आज वरतीच टेरेसवरती धुतले, मशीनला लावलं नाही. मशीनला लावून त्यात वेळ घालवण्यापेक्षा मला ते योग्य वाटलं की जोरात पाणी असतं, भरपूर पाणी असतं, कितीही पाणी गेलं तरी आपल्यालाही टेन्शन येत नाही. आणि गालीचाही स्वच्छ असा धुवून काढला, जो की पावसाळ्यामध्ये आम्ही मस्त असा खाली अंथरतो, कारण की मुलांना खाली खूप गारवा असतो आणि त्यावरती मग मुलांचा खेळ वगैरे सगळं काही चाललेलं असतं. त्याचबरोबर आता दुसरी बाजूही अशाच पद्धतीने क्लीन करून घेते. हे जे तुम्ही बघतायत ना, हे मेंढीच्या जे केस असतात ना त्यापासून या बनवलेल्या गाद्या आहेत, लोकरच्या गाद्या, आणि त्यावर झोपल्यावरती पाठ दुखत नाही असं म्हणतात. सो आता हे ना धुतल्यानंतर त्याची साईज पुन्हा डबल झालेली आहे, तेही पुन्हा उन्हात वाळत घालणार. सो अशा पद्धतीने फायनली हे जे काम पेंडिंग होतं ना ते झालं, कारण की उन्हाळ्यातलं माझं सगळं काम कंप्लीट झालेलं आहे आणि एक एक काम आपल्या ज्या डोक्यामध्ये असतं ना ते आपण कंप्लीट करण्याच्या मागे असतो. सो फायनली ते काम झालं आणि म्हटलं चला आता टेन्शन नाहीये, ऊन असो पाऊस असो, आणि मध्ये मध्ये तर पावसाचं पण वातावरण तयार होत असतं.
त्यानंतर म्हटलं चला काहीतरी आयडिया करूया आणि ग्रेप्स आणले होते. त्याचा बॉक्स इतका छान होता ना, जो बॉक्स होता ना त्याची क्वालिटी खूप छान होती. म्हटलं चला एक DIY बनवूया. आणि ना कपडे ठेवण्यासाठी ऑर्गनायझर बनवायचं होतं. मिशोवरनं ना मी हे जे स्टिकर आहेत ना ते मागवलेलं होतं आणि त्याचंच म्हटलं दिसायला पण छान दिसेल आणि कपडे पण व्यवस्थित राहतील. कितीही घड्या घालून ठेवल्या ना तर कपडे अस्ताव्यस्त होत असतात. तर त्याची लिंक मी तुमच्यासोबत शेअर करेन. क्वालिटी पण छान होती आणि कुठल्याही त्याची डिझाईन पण इतकी छान होती की म्हटलं ही आपण ट्राय करू शकतो. आता त्याचे जे वरचं आहे ना ते कट करण्यापेक्षा ते म्हटलं त्यामध्येच घालून देऊया आणि त्यामध्ये आपण कुठलाही कपडा वगैरे खाली टाकला तरी चालेल. हवं असेल तर मधून देखील तुम्ही काहीतरी कागद वगैरे टाकू शकतात. बघू शकतात बॉक्स पण मोठा आहे आणि भरपूर प्रमाणात त्यामध्ये कपडे बसणार होते. आणि मुलांचं कसं असतं ना, एक कपडा काढायला गेला की सगळं अस्ताव्यस्त पसरवून देतात. त्यामुळे अशा बॉक्समध्ये ठेवलं ना तर पसारा पण होत नाही, काढायला पण तितकंच छान होतं व्यवस्थित आणि दिसायलाही व्यवस्थित दिसतं, ऑर्गनाईज दिसतात गोष्टी. सो चला आता मी इकडे करून घेते आणि तुमच्यासोबतही शेअर करते. तर बघू शकता दिसायलाही किती छान पद्धतीने दिसतं आहे. बाजूनेच मी लावलेलं आहे आणि आतमध्ये नाही लावला, कारण की म्हटलं अजूनही आपल्याला बॉक्स करता येतील. तर बघू शकता तिथे भरपूर असे कपडे कसे पसरवून ठेवलेले होते. आणि यामधून आहे ना मी बरेच कपडे कमी पण केले, कारण की न लागणारे कपडे उगाच ठेवण्यात काही अर्थ नव्हता, उगाच पसारा होतो आणि कमी केले. आता हळूहळू अशाच गोष्टी बऱ्याच बघायच्या बाकी आहेत, त्याही करून घेते. तर फायनली अशा पद्धतीने छान ऑर्गनाईज झाले आणि बॉक्सही दिसायला व्यवस्थित दिसत आहे. चला तर आता हे सगळं आवरता आवरता झाली होती रात्र आणि रात्रीच्या जेवणासाठी बनवणार होते मस्त असा मसाले भात. तर तुमच्यासोबत त्याची recipe शेअर करते, बऱ्याचदा बनवत असते. तर सगळी तयारी या ठिकाणी करून घेतली होती. आता त्यामध्ये डाळ पण घातली, थोडासा खडा मसाला घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल घालायचं, जिरा, मोहरी आणि जितका काही आपण खडा मसाला घेतलेला आहे तर तो योग्य प्रमाणात घ्या खडा मसाला, कारण की मग जास्तच तिखट लागतं आणि मसालेही प्रमाणात वापरायचे ज्यावेळेस आपण खडा मसाला वापरतो. त्यानंतर कांदा उभा कट करून मी यामध्ये घातला होता, टोमॅटो आणि जितक्या काही भाज्या असतील ना, जसं की वाटाणा, गाजर, टोमॅटो, बटाटा आणि वाटाणा हे सगळं माझ्याकडे अवेलेबल होतं, म्हणून म्हटलं चला आज छान असा मसाले भाताचा बेत बनवूया.
तर टोमॅटो कांदा परतल्यानंतर टोमॅटोही छान परतवून घेतला आणि सगळ्या भाज्या होत्या, फ्लावर पण होता, तर तोही घातला. आणि म्हटलं त्यामधून तरी मुलांना ते जातं, कारण की मुलं बरीच नाटकं करतात भाज्या वगैरे खाण्याची. त्यामुळे मी बऱ्याचदा पावभाजी करत असते आणि सोयाबीन पण घातलेलं आहे, तेही खूप मस्त लागतं. त्यानंतर लाल तिखट, काळा मसाला, घरातलं काय आपल्या काही वस्तू असतील ना त्याही तुम्ही आवडत असेल तर घालू शकता, शेंगदाणे आवडत असेल तर ते घालू शकतात, कोथिंबीर घातली आणि छान असं सगळं परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि यामध्ये घालायचे गरजेनुसार पाणी आणि मीठ घालायचं आहे. आता आमच्याकडे ना खूप जास्त घट्ट असा मसाले भात आवडत नाही, थोडासा ओलसर असा भात लागतो. त्यामुळे मी पाणी थोडंसं जास्त घालते, कारण की मग तो भात खायला ती मजा जरा जास्त वेगळी येते. एकदम ड्राय सुकलेला असा भात अजिबात घरात आवडत नाही. त्यामुळे ज्याची त्याची पद्धत आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकतात. तर बघू शकतात मस्त असा मसाले भात रेडी झाला. सो आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.